घरामधील मातीच्या दिव्यापासून आपण आपला घरातील तवा कसा साफ करू शकतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता हा तवा किती खराब झाला आहे, पूर्ण काळवंडलेला आहे आणि हा तवा माझा दहा वर्षापूर्वीचा आहे आणि तोपर्यंत हाच वापरत होते. आणि बघा हा तवा इतका काळवंडला आहे की पूर्ण काळाकुट्ट झाला आहे आणि तो साफ करण्यासाठी बघा मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे ज्याने तुमचा तवा असा काळवंडलेला असेल किंवा इतका खराब झाला असेल तोही पांढरा खट्ट होईल. आणि त्यासाठी बघा आपल्याला काहीही जास्त लागणार नाही, घरातील साहित्यामध्येच आपल्याला हा तवा पूर्णपणे पांढरा खट्ट करता येतो. पहिल्यांदा तर तवा हा मोठ्या गॅसवर असा गरम करायचा, पूर्ण कडकडीत असा गरम करायचा आणि जास्त गरम झाल्यामुळे त्यावरील असलेला तो तेलकट थर लवकर निघण्यास मदत होतं. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला एक चाकू घ्यायचा आणि त्या चाकूने असा तवा घासून काढायचा. जेवढा तवा गरम होतो तेवढा त्याच्यावरील थर लवकर निघतो आणि आपल्याला तो तवा गॅसवर असाच ठेवायचा आहे आणि जोपर्यंत आपला हा वरचा थर निघत नाही तोपर्यंत आपल्याला तो गॅसवर ठेवून असा चाकूच्या साहाय्याने त्यावरील सर्व थर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी लवकरच त्यावरील थर पटकन निघत आहे आणि चाकूने त्यावरील सर्व थर असा काढून घ्यायचा आहे. आपण काय करतो, एकाच तव्यावर भाकरी आणि चपाती तयार करतो आणि कोणताही दुसरा पदार्थही त्याच्यावरच करतो आणि त्याचे तेलकट डाग आपल्या तव्यावर राहतात आणि त्याने आपला तवा खराब होतो. असे त्याच्यावर चिकट डागाचे थर तयार होतात, त्यामुळे तवा हा घासायला खूप कठीण जातो, कितीही घासला तरी तो निघत नाही. त्यासाठीच बघा आपल्याला घरातील साहित्यामध्येच आणि पटकन आपल्याला तवा हा साफ करायचा आहे. तव्यावरील सर्व थर काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचा आहे आणि घरातील खाण्याचा सोडा अर्धा चमचा टाकायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला अर्धा लिंबू असा पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे तव्यावरील तेलकटपणा कमी होतो आणि त्याच्यावरील डाग निघण्यास मदत होते. तसेच खाण्याचा सोडाही एखाद्या वस्तूवरील तेलकटपणा तसेच डाग निघण्यासाठी मदत करतो. तर बघा अशा प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या घरातील मातीचाच दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि मातीचा दिवा असा तव्यावर का ठेवायचा आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि हा दिवा नंतर काय करायचं, ह्या दिव्याने आपला तवा कसा साफ करायचा तेही ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तव्यातील पाण्याला उकळी आल्यानंतर ते पाणी चाकूच्या सहाय्याने लिंबूच्या मदतीने सर्व बाजूला तव्याच्या लावून घ्यायचं आहे आणि ते पाणी एकदा नाही तर दोन तीन वेळा आपल्याला ते तव्याभोवती लावून घ्यायचे आहे. ते मिठाचे आणि सोड्याचे पाणी सर्व बाजूला तव्याला लावल्याने तव्यावरील डाग निघण्यास मदत होते. अशा प्रकारे पाच मिनिटं आपल्याला तव्याभोवती हे पाणी फिरवून घ्यायचं आहे. जर तवा खराब झाला असेल आणि तो घासायचा असेल तर सर्व महिलांना खूप कंटाळा येतो आणि तो तवा घासायचा म्हटलं की एक मुश्किलच वाटते. त्यासाठीच बघा, अशा प्रकारे जर तुम्ही तवा साफ केला असा तर तुमचा तर तुमचा तवाही स्वच्छ निघतो आणि कमी वेळात तुमचा तवा लख्ख होतो. आठवड्यातून एकदा तरी किंवा आठवड्यातून दोनदा तरी आपल्याला जर आपला तवा पांढरा शुभ्र असावा असं वाटत असेल तर अशा प्रकारे नक्की साफ करा. आणि बघा, हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला हे पाणी एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपण हा दिवा तव्यामध्ये का ठेवला होता तर हा दिवा एकदम कडक असतो आणि तव्यातील पाण्यामध्ये हा दिवा ठेवल्यामुळे तो थोडा नरम होतो आणि तवा घासायला थोडीशी मदत होते. तवा साफ करण्यापूर्वी आपण जी लिंबूची फोड त्या पाण्यामध्ये टाकली होती त्याने तवा पहिल्यांदा घासून घ्यायचा आहे, म्हणजे तव्यातील चिकटपणा थोडा कमी होतो. त्यानंतर ह्या दिव्याच्या मदतीने आपल्याला तवा घासून घ्यायचा आहे. तर बघा, कितीही कळपटलेला तवा असो, जर आपण अशा प्रकारे जर तवा साफ केला तर तो पांढरा शुभ्र होतो. फक्त एकदा घासल्याने तवा पांढरा शुभ्र होत नाही, त्यासाठी आपल्याला तो तवा रोजच्या रोज साफ करावा लागतो. घाई गडबडीमध्ये आपण तवा रोजच्या रोज साफ करत नाही, त्यामुळे अशा प्रकारे तवा हा काळाकुट्ट होतो आणि त्याच्यावर असे थर जमा होतात आणि ते काढणे खूप मुश्किलीचे होते. जर तुम्ही अशा प्रकारे जर तवा साफ केला असा तर तुम्हाला अगदी दहा मिनिटांमध्ये तवा हा साफ होईल. कितीही जुना आणि कितीही काळवंडलेला तवा असेल तर अशा प्रकारे जर साफ केला ना तर तो लवकर साफ होतो आणि अगदी नव्यासारखा दिसू लागतो. आणि एकदा नाही तर दोनदा आपल्याला हा तवा घासून घ्यायचा आहे. पहिल्यातल्या जुन्या बायका विटेच्या तुकड्याने अशा प्रकारे तवा घासत होत्या, पण आता वीट कुठे मिळणार ह्यापेक्षा आपल्या घरामध्ये कुठे ना कुठे असा मातीचा दिवा असतोच. दिवाळीमध्ये आपण भरपूर असे दिवे खरेदी करतो आणि त्यातीलच दिवा आपल्या घरामध्ये कुठेतरी असतोच आणि त्यानेच आपल्याला असा तवा साफ करायचा आहे. आणि जर असा तवा तुम्ही साफ केला तर तव्यावर कोणतेही क्रॅचेस दिसत नाहीत, अगदी एकसारखा हा साफ होतो.
काही जण बघा ब्लेडच्या पानाने किंवा धारदार वस्तूने तवा हा घासतात आणि त्याचे वण त्या तव्यावर राहतात. पण जर तुम्ही दिव्याच्या साहाय्याने तवा जर घासला तर असे क्रॅचेस तव्यावर उठत नाहीत आणि तवा हा अगदी एकसारखा साफ होतो. तुम्हाला दिसतच असेल, मी एकदा नाही तर तीनदा हा तवा त्या दिव्याने घासला होता आणि तुम्ही बघू शकता तवा हा कसा लखवानी दिसत आहे. तुम्हाला विश्वासही बसणार नाही तो पहिला काळा तवा आणि हा आत्ताचा तवा. तर हा तवा तुम्हाला मी धुवून दाखवत आहे. तर धुतल्यानंतर तर तुम्हाला हा तवा ओळखणार सुद्धा नाही, इतका तो लखवानी निघत आहे. तुम्हीही तुमच्या घरामध्ये कुठे जर असे दिवे पडले असतील तर ते तवे साफ करण्यासाठी नक्की ठेवा. आणि बघा धुतल्यानंतर तर हा तवा अगदी नव्यासारखा दिसत आहे आणि जे राहिलेले डाग आहेत ते नंतर आणखीन एकदा धुतल्यानंतर ते स्वच्छ होतात. आणि एक दिवा तुम्हाला अगदी सहा महिनेही पुरेल. हा तवा खूप खराब झाला होता, त्यामुळे दिवा हा खालून झिजला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.